नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 17 मे 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड. आवक आलेले 333 क्विंटल, किमान दर आहे 3900, कमाल दर आहे 4312, सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेले 6447 क्विंटल, किमान दर आहे 4141, कमाल दर आहे 4347, सर्वसाधारण दर आहे 4200 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेले 2357 क्विंटल, किमान दर आहे 4050, कमाल दर आहे 4320, सर्वसाधारण दर आहे 4185 रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आलेले 3200 क्विंटल, किमान दर आहे 3950, कमाल दर आहे 4390, सर्वसाधारण दर आहे 4200.